दादोजी कोंडदेवांनी कृष्णाजी बांदलांचा चौरंग केला होता. काय होता हा चौरंग करण्याचा प्रकार? चौरंग करणे म्हणजे एखाद्या व्यक्तीचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय तोडणे. पण हातपाय तोडण्याच्या या शिक्षेचे आणखी काही प्रकार सुद्धा होतेच. गुन्हेगाराचा फक्त एक हात तोडणे, दोन्ही हात तोडणे, एक हात आणि एक पाय तोडणे असे या शिक्षेचे निरनिराळे प्रकार होते. चौरंग करणे ही या सर्व प्रकारातील सर्वात कठोर शिक्षा होती आणि या शिक्षेला चौरंग म्हणण्यामागे एक कारण आहे. लाकडाच्या किंवा धातूच्या लहान चार पाय असलेल्या आसनाला चौरंग म्हणतात. या चौरंगाचे पाय अगदीच आखूड, कमी उंचीचे असतात. एखाद्या व्यक्तीचा चौरंग करणे म्हणजे त्या व्यक्तीचे दोन्ही हात व दोन्ही पाय छाटून ते चौरंगाप्रमाणे आखूड करणे. रक्तस्रावामुळे जीव जाऊ नये म्हणून त्या जखमावर उपचार केले जात. पुढे बिन हातापायाचे मरेपर्यंत जगणे हा या शिक्षेचा दुसरा अपमानास्पद भाग ठरत असे. शिवरायांनी एक हात आणि एक पाय तोडण्याची शिक्षा khandoji खोपडे या व्यक्तीला दिली होती, तर रांझ्याच्या गुजर पाटलाचा चौरंग केला होता.